कैसा?
नहीं निकलता, निकल रे, क्या पागल है?
नहीं, नहीं,
ये देखो, इसके अंदर बैठे हैं हमने।
सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर तुळजापूर रस्त्यावरील जूना तूळजापूर नाका चौकात भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की एका ट्रकने जूना तूळजापूर नाका येथे एका पायी चालत जाणाऱ्या इसमाला चिरडले. यामध्ये त्या इसमाचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस प्रशासन व रुग्णसेवक लादेन हे दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलकडे पाठवले जात आहे. यावेळी परिसरात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटली नसून पोलीस याबाबत तपास करीत आहेत.
नहीं, नहीं, बस, बस, शांत, शांत.
ये देखो, इसके अंदर बैठे हैं हमने।